पाहणी दौरा करत आहेत. स्वच्छतेची पाहणी मुख्यमंत्री शिंदेकडून करण्यात येते आहे. आपण पाहतोय गेल्या काही दिवसांपासून स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे सरकारकडून आणि त्याच पार्श्वभूमीवर मुंबईमधल्या बऱ्याच ठिकाणाची मुख्यमंत्री शिंदे हे पाहणी करतात. सध्या या ठिकाणी आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ही जी स्वच्छता होतीये त्याची पाहणी करताना दिसतात. हे स्वच्छता कर्मचारी या ठिकाणी स्वच्छता करतात आणि त्यामध्ये अनेक जणांच्या तक्रारी सुद्धा प्राप्त होत असतात. त्याच पार्श्वभूमीवर आता मुख्यमंत्री शिंदे हे स्वतः जाऊन या सगळ्या परिसराची स्वच्छता व्यवस्थित होते की नाही त्याची पाहणी करतात. ठाण्यामधले हे दृश्य आपण पाहतोय. ठाण्यामध्ये मुख्यमंत्री शिंदे यांनी स्वच्छतेची पाहणी केलेली आहे. ठाणे हा खरं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला आहे आणि त्या ठिकाणी बऱ्याच स्वच्छतेच्या तक्रारी प्राप्त होत असतात. रेल्वे स्थानक असू देत किंवा इतर काही झोपडपट्टी परिसर असू देत, त्या ठिकाणी सुद्धा स्वच्छतेची बोंबाबोंब असते. त्यासाठी आता मुख्यमंत्री स्वतः याकडे लक्ष देतात. स्वतः लक्ष घालत त्यांनी आता या ठिकाणचा पाहणी दौरा केलेला आहे. स्वतः मुख्यमंत्री शिंदे यांनी या ठिकाणाची पाहणी केलेली आहे आणि या ठिकाणी जी स्वच्छता होतीये ती व्यवस्थित होतीये की नाही त्याची पाहणी मुख्यमंत्री शिंदे आता करताना दिसतात. आपण पाहतोय मुंबईमध्ये सध्या प्रदूषण प्रचंड प्रमाणात वाढतंय. ठाण्यामध्ये सुद्धा प्रदूषणाची मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे आणि याच पार्श्वभूमीवर काही महत्त्वाच्या सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. त्या अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार आता हे कर्मचारी स्वच्छता करतात. त्यानुसार आता काय उपाययोजना केल्या पाहिजेत याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अधिकाऱ्यांकडून घेत त्यांना काही सूचना करतात. यासोबतच ते स्वच्छतेची या ठिकाणी पाहणी करतात. आणि यासह इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. लगेचच परत येतोय. पाहत रहा Saam TV.